आज मी तुम्हाला सांगणार आहे एक गोष्ट छान छान, आणि लाईक फॉलो जरूर करा. माझं नाव कैवल्य इंगोले पांडुरंग. आज मी तुम्हाला गोष्ट सांगणार छान छान अशी. आणि मग नाही का, एक होता एक होता उंदीर, एक होती कोंबडी, एक होती खारुताई. आणि ते निघाले जत्रेला. तुम्हाला खंडोबाची जत्रा माहीतच आहे ना, मग अशीच एक जत्रा होती. मग ते निघाले जत्रेला. मग जत्रेला गेल्यावर त्याला एक बदक दिसला. मग कोंबडी हसली आणि ते बदक म्हणाला की मला पण न्या ना तुमच्या संग जत्रेला. मग कोंबडी हसली आणि मग उंदीर हसला आणि खारू पण हसली. आणि ते म्हणाला, ए हे बघ माया, कोंबडी म्हणाली, हे बघ मायाक किती छान छान येतं कपडे असे रंगबिरंगी. जत्रेला जायला ना असे रंगबिरंगी कपडे लागतात. आणि तू कसा असं पांढरा आहे, तुया भोंगळ, तू तुया कपडेच नाही चांगले. आणि उंदीर म्हणाला की नाही का, उंदीर म्हणाला, हे बघ मी कसं टुनू टुनू चालतो, तुला येतं कसं चालता. मग नाही का उंदीर म्हणाला, तू नको येऊ आमच्या सगळं जत्रेला, आम्ही खूप मज्जा करतो. आणि मग नाही का खारू म्हणाली, नाही हे बघ माझी शेपटी किती रंगबिरंगी आहे, तू नको येऊ आमच्या संग जत्रेला. मग खारू म्हणाली, तुला चढता येतं का झाडावर? ते म्हणला, नाही मला जात मला चढता येत नाही. हे का खारू म्हणाली, तू नको येऊ आमच्या संग जत्रेला, तुझ्या का रंगबिरंगी कपडे पण नाही आहेत. मग ते तिघं गेले. बदक म्हणाला की मी कसं बी करून जाणारच आहे जत्रेला. मग नाही का ते गेले पुढं आणि आणि नाही का गप्पा मारू लागले की मी याच्यात बसणार, मी पाळण्यात बसणार, मी आकाश पाळण्यात बसणार, मी नाही का झंपापामध्ये बसणार. मग मग त्यांना एक वाटत नदी लागली. हे बघ उंदीर एक पायल पाऊल गेला पाण्यात आणि मग ते मग त्याला खूप थंडी वाजली. मग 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 पाणी थंड होतं, तिथं गेलेच नाही. मग नाही का मग नाही का बदक आला, असले गपागप. मग बदक म्हणाला, असे गपागप गपागप चावू लागले जत्रेला, आता काय इथे लढायला कमून. मग त्यांनी विचारलं, आम्हाला पोहताच येत नाही, मग आम्ही काय करतो? मग त्यांनी एक जुगाड लावला. त्यांनी एक पाटी घेतली आणि मग दोरी बांधली. ते म्हणला, याच्यावर बसा, मी तुम्हाला काठीला नेऊन सोडतो. आणि मग त्याच्यावर बसले आणि मग नाही का त्याला काठ्याला नेऊन सोडलं. ते म्हणले, ए तू बी चल ना आमच्या संग गंमत पाहायला, आम्ही तुम्हाला खाऊ देतो, तुला जत्रातली गंमत दाखवतो. आणि मग पैसे बी देतो. आणि मग बदक हसला आणि त्यांच्या सगळं गेला जत्रेला. त्यांनी खूप मजा केली. Thank you all of you. Like करा आणि शेअर करा.